नमस्कार, मी kokani sahil. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आमच्या वाडीतील महिला मंडळीने लहान मुलांसाठी व मोठ्या मुलांसाठी खेळ ठेवला नाही. चला तर आपण संध्याकाळी भेटूया.
कार्यक्रमाला सुरुवात करूया आपण आता. हॅलो, हा एक मिनिट मी हॅलो, छोटी गँग, मी आता
अगो बाय, नाही बरोबर आहे, बर- बरोबर आहे.
राकेश बोर्ड चा पहिला नंबर आलेला आहे.
अरे
आणि हॅलो, चमचा तुमच्या तोंडात आहे.
हॅलो,
मार. आला कोण याच्यात? हे आला कोण?
हा ही बाई, ही एक नंबर आली.
पायल राणी नंदिनी पायल.
हा हा,
चालू करू काय? थांब बाबू,
राहू दे राहू दे, बरोबर आहे.
हा बघ, एक दोन तीन.
हे म्युझिक लाव बाबूदा. साहिल भुवड एक नंबर. साहिल
यात कोण आला?
साहिल भुवड,
कट केला, स्टॉप केला. ए,
साहिल भुवड,
साहिल
एकत्र करशील ना नंतर त्या व्हिडिओ?
तू तू कर साहिल.
साहिल बोर्ड एक नंबर, मनीष शिगवण दोन नंबर,
मनीष शिवण दोन.
संदीप शिगवणांचं आगमन झालेलं आहे.
दोन तीन.
चल हे चल लागतं. One two three.
अरे म्युझिक.
ए, दोन दोन नंबर बाबू आहे, दोन नंबर बाबू आहे. एक नंबर कोण आहे? अरे या, बरोबर आहे. नाही, धर धर धर, घे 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 घे, या या या. अरे गेला.
एक नंबर साक्षी शिगवण.
निधीश एक नंबर. हा, दोन नंबर. हा हा, ती पण तीन नंबर. निधी नि, निधीश एक नंबर.
निधीश बोर्ड,
बाई म्हणून घे. मला पण नाही माहित.
निधीश बोर्ड, सानवी शिगवण यांनाही द्यायचंय. सानवी शिगवण आणि दिव्यांका शिगवण या कलाकारांना आपण एक आपल्याकडून छोटीशी एक फुलला फुलं पाकळी दिली आपण दिले.
बरोबर आहे.
आणि आयोग आग्रे त्याला आपण दिले. त्यान पण मस्त एकदम धावलाय तोही. तर पुढचे कलाकार बोर्ड, विघ्नेश बोर्ड, साहिल बोर्ड, पायल बोर्ड,
आता उभं राहायचंय फटाफट. हा, सुरुवात सुरुवात प्रत्येकाने यायचंय पटापट फटाफट. ज्यांचे ज्यांची नावं घेतले त्यांनी सगळ्यांनी यायचं आहे.
ये ये इकडे
आकाश,
इकडे इकडे
नो आयडिया. लगेच लगेच महिलांमधलं सगळ्यांनी सगळ्यांनी फटाफट फटाफट जायचं आहे.
धरायला ये. मी जातो घ्यायला.
हा, सगळ्यांनी यायचं आहे. परत परत त्या गोष्टींची ज्यावेळेला आपण कुणाला शिकायचं आहे.
बोर्ड, तृप्ती बोर्ड, साक्षी शिगवण, सेजल शिगवण.
कल्पना बोर्ड, वासंती बोर्ड, मनीषा शिकवण, सकू मुळे, सेजल शिकवण. हा तुम्ही पण जा. हो बरोबर आहे.
टाळ्या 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 वाजवा टाळ्या.
वासंती बोर चहा पिण्यात मग्न आहेत. Okay okay. Durva Bor, एसवारे एसवारे
चला लवकर सर्वांनी सहकार्य आपल्याला करावा. वाहतेच भरपूर. आनंदी बोर्ड यांना एक विनंती आहे, तुम्ही पण या. वेळ नंतर का चालेल. हा हा एक प्रेम आहे यांचा, एक आशीर्वाद घ्यायचं म्हणजे किती आनंदाचा यांचा हे क्षण आहे. दुर्वा बोर्ड, मीनाक्षी शिकवण,
बा हा
चंद्रभागा बोर्ड यांना एक विनंती आहे.
ओके.
अनुसया शिकवण आणि आमच्या यांच्याकडून काशीराम बोर्ड यांचा सत्कार होतोय. आपण वाडीतल्या मंडळांचे टाय वाजूया आपण. आणि अजून कोण म्हणून
होऊन इथे डीजे आणलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असं सहकार्य राहू. आणि थांब थांब बाहेर चालण्यासाठी. आणि आता जरूर सगळं मरायचं आहे. शाबास शाबास, धन्यवाद धन्यवाद. टेंट घ्यायचं आणि बाजूला व्हायचं आहे. मध्ये
अंतरा शिकवण, श्रावणी शिकवण, माई शिकवण, दिव्यांका शिकवण, छानू शिकवण, धनश्री बोर्ड आणि सायली एसवारे.
सगळ्यांचं जरी इथे कुणाचे शाबास शाबास शाबास. तसेच साहिल बोर्ड यांनी पण जायचं तिथे. युट्यूबर सचिन शिगवण हे युट्यूबर, त्यांना पण फुलं फुलाची पाकळी अक्षय घडवले देतील. मुंबई रिटर्न.
तसेच तसेच.
आता व्हिडिओ इथं थांबवतो. खेळ खूप मस्त झाले, दरवर्षी खेळ असतात लहान मुलांचे. चला तर मी आता व्हिडिओ इथं थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन क्लिक करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओला नक्की भेटूया.